शक्तिपीठ महामार्गाचे प्रतिकात्मक विसर्जन, शासनाला इशारा. भ्रष्टाचाराचे गाठोडे नदीत, शेतकऱ्यांचा संताप उफाळला. महामार्ग रद्द न झाल्यास अतितीव्र आंदोलनाची चेतावणी. शासनाच्या दडपशाहीला शेतकऱ्यांचा जोरदार विरोध. गव्हाण येथील अग्रणी नदीत आज अनोखा प्रकार घडला. शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक विसर्जन करून शासनाला थेट इशारा दिला आहे. भ्रष्टाचाराचे गाठोडं मानून बनवलेल्या प्रतिकात्मक पुतळा नदीत विसर्जित करण्यात आला. रद्द करा, रद्द करा, शक्तिपीठ रद्द करा अशा घोषणाबाजीने वातावरण दणाणून गेलं. शेतकऱ्यांचा आरोप आहे की गेल्या 1.5 वर्षात आम्ही आवाज उठवत आहोत, पण शासनाने एकाही मागणीची दखल घेतली नाही. आमच्या डोळ्यातले अश्रू शासनाला दिसत नाहीत. आमचा टाहो शासनाच्या कानापर्यंत पोहोचत नाही. आम्ही हा मार्ग विसर्जित केला आहे. आता शासनानेही तो रद्द करावा, अन्यथा येत्या काळात अतितीव्र आंदोलन उभारलं जाईल, असा इशारा शेतकरी नेते भाई दिगंबर कांबळे यांनी दिला आहे. मराठा स्वराज्य संघ, काँग्रेस किसान आघाडी, शेतकरी कामगार पक्ष यासह विविध नेत्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. पाहुयात यावर नेत्यांनी आणि शेतकऱ्यांनी काय म्हटलं ते.
shaktipeeth mahamarg रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली गेली 1.5 वर्ष शेतकरी टाहू फोडून शासनाला सांगतोय की आम्हाला शक्तिपीठ महामार्गासाठी जमिनी द्यायच्या नाही. त्या आमच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये गेली 1.5 वर्ष झालं अश्रू आहेत. गेली 1.5 वर्ष झालं शेतकरी हा चिंतेत आहे. आपली जमीन जाण्यानं जे दुःख होत आहे ते शासन दरबारात गेली 1.5 वर्ष हा शेतकरी मांडतोय, सहकुटुंब लढतोय आणि सांगतोय की हा shaktipeeth mahamarg रद्द करा. या शक्तिपीठ महामार्गाची आम्ही कुणीही मागणी केलेली नाही. आमच्या बागायती जमिनी उद्ध्वस्त करून हा शक्तिपीठ महामार्गाचा घाट कुणासाठी घातलाय हा प्रश्न सातत्यानं इथला बाधित शेतकरी विचारतोय, पण शासन याच्यावर बोलायला तयार नाही. शासनाकडे आम्ही ज्या राजपत्रामध्ये त्यांनी नमूद केल्याप्रमाणे हरकती मागवल्या, त्या हरकती आम्ही दिल्या. हरकतीमध्ये सांगितलं की शक्तिपीठ महामार्गाला आमची जमीन द्यायची नाही. असं असताना सुद्धा अनेक शेतकऱ्यांच्या हरकती फेटाळल्या आणि त्यामध्ये तुम्हाला शक्तिपीठ महामार्गाला विरोध करता येणार नाही अशा पद्धतीने शासनाने आडमुठी भूमिका घेतलेली आहे. शेतकऱ्यांचा सातत्यानं विरोध असताना मोजणीमध्ये मोजणी करण्यासाठी भूसंपादनाची या वावरामध्ये अधिकारी आलेले असताना 12 जिल्ह्यातील 300 पेक्षा जास्त गावातील शेतकऱ्यांनी अक्षरशः दांडकी हातामध्ये घेऊन वावरातून या अधिकाऱ्यांना हाकलून लावलेला आहे आणि वावरामध्ये आलात तर तुमचा मुर्दा पाडू अशा पद्धतीने प्रकार भूमिका इथल्या बाधित शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. असं असताना शासन सातत्यानं एका बड्या भांडवलदारासाठी या शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेऊन शेतकऱ्यांना मातीमध्ये गाडण्याचा जे काही घाट घातलेला आहे, जो शक्तिपीठ महामार्ग आमच्यावर लादला जातोय, ते आज सर्व बाधित शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाचं भ्रष्टाचाराचं गटुडं या शक्तिपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक करून आज सांगली जिल्ह्यातील आग्री नदीमध्ये शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाचं विसर्जन केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की आता आम्ही तुम्हाला फक्त शक्तिपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक विसर्जन करतोय, येणाऱ्या काळामध्ये जर आज मोजणीसाठी अधिकारी येतील तर त्यांचं सुद्धा आम्ही विसर्जन करू. तुमच्या डोक्यातून shaktipeeth mahamarg हा तातडीने विसर्जन करावा आणि शेतकऱ्यांच्या जमिनी या शक्तिपीठ महामार्गासाठी घेण्याचा घाट रद्दच करावा आणि तो करणार नसाल तर तुम्हाला रद्द करायला बाधित शेतकरी बायका पोरासकट रक्तरंजित क्रांती करून हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करायला नक्कीच भाग पाडणार, एवढंच या ठिकाणानं बोलतो.
शक्तिपीठ मार्गाला होणारा जे शक्तिपीठ मार्ग आहे, शेतकऱ्याचा प्रखर विरोध आहे. असं असताना सुद्धा हे शेतकऱ्याच्या रानात येऊन मोजणी करणे, दमदाटी करणे, शेतकऱ्याला धमकावणे, कारण सत्तेच्या जीवावर काहीही चाललेलं आहे, त्याला आमचा कडवा विरोध आहे. शेतकऱ्याचं मान्य असेल तर शक्तिपीठ करावा, शेतकऱ्याची मान्यता नसेल तर शक्तिपीठ मार्ग रद्द करावा. आणि ह्या शेतकरी आंदोलनाला मराठा स्वराज्य संघाचा पूर्ण पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे आणि तो पाठिंबा शेतकऱ्यासाठी आम्ही दिलेला आहे, कारण आम्ही स्वतःही शेतकरी आहे. आणि यामध्ये मराठा स्वराज्य संघाचे सर्व कार्यकर्ते त्या शेतकरी शक्तिपीठ मार्गाला विरोध करण्यासाठी जिथं जिथं बोलले होतील, जिथं जिथं जमतील त्या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी येऊन सक्रिय सहभाग घेतील आणि सरकारनं हा मार्ग त्वरित रद्द करावा. कोणा तर उद्योगपतीचं हित जपू नये, फक्त शेतकऱ्याचं हित जपावं, हेच आमचं सरकारला सांगणं आहे. आणि जर तसं न केलं सरकारनं तर यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल.
shaktipeeth mahamarg रद्द व्हावा यासाठी आमची शेतकरी संघर्ष समिती गेले 1.5 वर्ष संघर्ष करत आहे, पण शासनाचं आडमुठं धोरण काही कमी व्हायचं चिन्ह दिसत नाहीत. अगदी शेत जमिनीतून आपण सर्व अधिकाऱ्यांना हाकलून लावलेला आहे आणि आत्ता सध्याच्या घडीला मोठ्या मुलांना किंवा युवा वर्गाला नोकऱ्या नाहीत, त्यांच्या उपजीविकेचं साधन कुठलं नाही. असं असताना आहे ती जमीन आहे त्या शेतकऱ्याला भूमिहीन करून हे शासन काय साध्य करू इच्छित आहे हे समजायला मार्ग नाही. इथून पुढे सुद्धा आमचा हा संघर्ष कायमस्वरूपी चालू राहील. अगदी रक्ताचा थेंब सांडोपर्यंत जरी ही झालं तर आम्ही मागं हटणार नाही आणि हा shaktipeeth mahamarg रद्द करण्यासाठी आम्ही भाग पाडू.
पासून नागपूर गोवा शेतकरी संघर्ष समितीचा लढा चालूच आहे, परंतु तो आता एकदम तीव्र स्वरूपात होतोय.
सरकारनं लक्षात घ्यावं, शक्तिपीठ हा महामार्ग आम्हाला मुळात नकोच आहे. तुमची नुकसान भरपाईची आम्हाला काहीही गरज नाही. तो लढा हाणून पाडण्यासाठी वेळोवेळी 3-4 वेळा तुमच्या गावातील जे तुमच्या अधिकारी आले त्यांना आम्ही हाकलून लावलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा जर का ते अधिकारी आले तर त्यांना रानातून हाकलूनच लावलं जाईल. आणि शक्तिपीठाचं आज विसर्जन केलंय, जर का शक्तिपीठाचं जर का तुम्ही कॅन्सल नाही केलं तर पुढचं विसर्जन हे राज्य सरकारचं असेल, हे या संघर्ष समितीचा प्रवक्ता या नात्याने मी आज जाहीर करतो.
बोला सर.
नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाचं आज गव्हाण येथे अग्रणी नदीवरती विसर्जन केलेलं आहे. यापुढे जर शासनानं शक्तिपीठाचा हट्ट धरला तर त्याला त्याच पद्धतीनं सर्व शेतकरी, 12 जिल्ह्यातील शेतकरी उत्तर देतील. तेव्हा शक्तिपीठाचा नाद शासनानं सोडावा आणि शेतकऱ्याचा हा जो शक्तिपीठ शेतकऱ्यावरती आणलेला जो घाला आहे तो त्यांनी रद्द करावा आणि शेतकऱ्यांची बाजू धरून शेतकऱ्याला दिलासा मिळेल अशा प्रकारचं वर्तन शासनानं करावं, एवढंच या विसर्जनाच्या प्रसंगी मी व्यक्त करतो.
शेतकऱ्यांचा ठाम निर्धार, कुणीही मागणी न केलेला, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा आणि पूरधोका वाढवणारा shaktipeeth mahamarg रद्द झाला नाही तर हा लढा अधिक तीव्र होणार आहे. प्रतिनिधी सचिन सरतापे, Adhunik Kesari, Mhaswad.